विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Direct second year B pharmacy, diploma pharmacy झालेल्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसीला ॲडमिशन घेता येतं आणि त्याची ॲडमिशन प्रोसेस महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे आणि त्याची रजिस्ट्रेशनची डेट ही 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आलेली होती. आता तीच डेट पुन्हा दिनांक 2 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच जे विद्यार्थी अजूनही फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, काही डॉक्युमेंट्स पेंडिंग असल्यामुळे ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, असे सगळे विद्यार्थी दिनांक 2 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजेपर्यंत फॉर्म भरू शकतात आणि त्यांचा फॉर्म कन्फर्मेशन 3 तारखेपर्यंत जवळच्या सुविधा केंद्रामध्ये किंवा जिथं ई स्क्रुटिनी असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो फॉर्म कन्फर्म करू शकता. तर जे विद्यार्थी अजूनही डॉक्युमेंट्स पेंडिंग असल्यामुळे फॉर्म भरू शकलेले नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की त्यांना SEBC किंवा EWSचा दाखला मिळालेला नाही आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म ओपन कॅटेगरीत भरलेला आहे. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना ग्रीवान्स पिरियड आहे, म्हणजेच राहिलेल्या डॉक्युमेंटची त्रुटी पूर्ण करण्याचा वेळ दिनांक 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजता ज्या स्क्रुटिनी सेंटर, ज्या सुविधा केंद्रावरती तुम्ही फॉर्म भरलेला आहे, अशा ठिकाणी जाऊन तुम्ही तो फॉर्म कन्फर्म, तुमची कॅटेगरी चेंज करू शकता. जसं की एखाद्या विद्यार्थ्यांनी OBCमधून त्यांनी फॉर्म भरलेला होता, पण फॉर्म भरताना त्याच्याकडं व्हॅलिडिटी नव्हती, त्याच्याकडं नॉन क्रिमिनल नव्हतं, त्यामुळं त्याचा फॉर्म हा ओपन कॅटेगरीत राहिलेला होता. तर असे सगळे विद्यार्थी ज्यांच्याकडं डॉक्युमेंट्स आलेले आहेत, तर ते दिनांक 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या कालावधीमध्ये कॅटेगरी चेंज करून घेऊ शकतात. तर अजूनही कोणी फॉर्म भरायचा राहिला असेल तर त्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. 2 ऑगस्टपर्यंत ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. जवळच्या फार्मसी सेंटरवरती, फार्मसी कॉलेजवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा प्रयत्न करा. मला कमेंट बॉक्समध्ये खूप साऱ्या स्टुडंट्सनी मॅसेज केलेला आहे की सर, माझा फॉर्म ही स्क्रुटिनीला आहे, पण तो फॉर्म अजूनही कन्फर्म झालेला नाही. तर अशा माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत त्यांनी कृपया जवळच्या फार्मसी कॉलेजवरती जाऊन किंवा जवळच्या FC सेंटरवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्या. या ठिकाणी लिस्ट ऑफ FC असं ऑप्शन ह्या वेबसाईटवरती दिलेलं आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि तुमच्या जवळचे सेंटर FC कुठलं आहे ते सर्च करा आणि त्या पद्धतीनं तिथं जाऊन फॉर्म भरून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, डेट जी आहे ती 2 ऑगस्टपर्यंत एक्सटेंड करण्यात आलेली आहे. मेरिट लिस्ट म्हणजेच तात्पुरती गुणवत्ता यादी ही 5 तारखेला, 5 ऑगस्टला सायंकाळी दिसणार आहे आणि दिनांक 6, 7 आणि 8 या कालावधीमध्ये काही डॉक्युमेंट्स पेंडिंग राहिले असतील असे विद्यार्थी ग्रीव्हन्स पिरियडमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतात आणि दिनांक 10 ऑगस्ट रोजी फायनल मेरिट लिस्ट लागेल. तर इथपर्यंतचं शेड्यूल आपल्याला आता मिळालेलं आहे. तुमचे कुणी फ्रेंड्स अजूनही फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांना तुम्ही हा मेसेज द्या. काही डाऊट्स असतील तर चॅटबॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा चॅनलची लिंक पोचवा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. काही शंका असतील तर नक्की प्रश्न विचारा. धन्यवाद.